हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता रात्रीची वेळ आहे आणि तुम्ही बघू शकता किती जोर जोरात पाऊस पडतोय. एवढा पाऊस पडतो की असं वाटतं की पत्रा उडून जातो की काय, एवढी भीती मला वाटत होती रात्रीचीच. तर मी एकटीच उठून बसलेले. तर ना तुम्ही दुपारच्या वेळेला मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की कसं आभाळ भरून आलं होतं सगळं. तर आता त्याच रात्री हा पाऊस आहे, म्हणजे खूप जास्त पाऊस पडत होता एवढ्या मोठ्या प्रमाणात की नाही, भरपूर पाऊस पडला आणि भीती वाटत होती अशी एकदम काळोख आणि वारा पण वाहत होता, वादळ आल्यासारखं एकदम वारा वाहत होता आणि त्याच्यामुळे भीती वाटत होती. माझासुद्धा मला आवाज येत नव्हता, एवढं पत्र्याचा याचा आवाज येत होता. तर मी थोडा वेळ बघतच बसले की वारं जास्त आहे का किंवा पाऊस किती पडतोय, कारण भरपूर प्रमाणात पाऊस पडला होता आणि सगळे झोपले होते. मम्मी जागी होती आणि मुलं झोपली होती सगळे. तर आता चला, आजचा दिवस पावसातच गेलाय सगळा आणि भरपूर पाऊस झाला, एवढा पाऊस झाला, दिवसभर पण पाऊस झाला आणि रात्रीचा पण पाऊस सुरूच होता. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही बसलो सगळेजण नाश्ता करायला. सकाळचा नाश्ता करायला वाजले होते आम्हाला 9:30 9:45 वाजले होते. तर मस्तपैकी मम्मीने आज पिठलं बनवलेलं, मेथीची भाजी बनवलेली आणि मस्त सगळेजण चहा सोबत चपाती वगैरे सगळेजण नाश्ता करायला बसलेलो आहेत. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला.
चला नाश्ता करायला.
मग घे माझ्यातलं पिठलं.
तो का तो काय तो का
तग दीदी कशी करते बाई,
ठेव हो की ठेव.
अगं मी अशीच करते काय पण.
ही दादांचीच नात आहे.
आता हाय तर काय चांगली.
तरी त्यांनी नाही आज कमी केलं, म्हणलं हे खाल्लं.
आई तुम्हाला देऊ का?
कोण आलाय?
अय्या, काय आणलंय खाऊ?
काय आणलं दादा?
काय खाऊ आणलंय?
काय आणलं?
दाखव. काहीच नाही आणलं.
आणि ह्यो काय देतोय? हे काय
दाखव की काय.
मग कोण नाही देत?
माझ्या माऊला आणले आहे का नाही? माझ्यासाठी आणलं ना तू? आई ग, thank you माझे चण, thank you,
बाळा बाळा मला सगळ्यांनी, दादा मला सगळ्यांनी लाटणी खावा.
thank you बाबा.
तर आता रोहिणी आलेली आहे, ती ड्युटीवर नाही येते सकाळी आणि म्हणजे रात्रपाळीला जात असते ती आणि त्याच्यानंतर नाईट ड्युटी असते तिची. तर सकाळी आल्यानंतर तिचं घरचं वगैरे काम करते, नाश्ता वगैरे बनवायचा, आरवला स्कूलमध्ये सोडायचं, त्याला आणायचं, त्यानंतर ती सगळे कामं घरचे सगळं करून झाल्यानंतर मग ती येते आमच्याकडे. कारण मी आहे तोपर्यंत येत असते, कारण मी जाईल तेव्हा मग ती जास्त येणार नाही. तर मी जोपर्यंत आहे तोपर्यंत ती येतच असते आणि काही ना काही खाऊ घेऊनच येत असते. तर आता तिने आज आणलेलं आहे पाणीपुरी. तर मस्तपैकी पाणीपुरीवरती आम्ही ताव मारणार आहे, मस्तपैकी पाणीपुरीची पार्टी करणार आहे.
आता मस्तपैकी आणलेले आहेत.
ह्याचं ऐकलं का? ह्याचं ऐकलं का?
अरे मला भूक लागली की म्हणलं थांब.
ही घे, ती घे, अशी म्हणते सारखी.
<laughs> चला, मस्तपैकी आता खायची पाणीपुरी, कारण आज करणार आहे पाणीपुरीची पार्टी, है ना? हा. हा, कशाची? पिझ्झा. हाय. हाय.
कधी गेली ती?
फोन करायला पाहिजे आता, यायला पाहिजे.
चेस करूया, चेस.
सारख्याच असतं.
ह्याचं करू ना आता.
हे टाकले का सगळं?
मग तुला कोणतं खायचंय बघ.
शेव टाकले. हे नाही टाकला रस्सा.
तिकडचा रस्सा टाक.
मग काय हिरव्या मिरचीचं पाणी.
हा.
जास्त टाका.
ओके म्हणतो जास्त टाक.
छान लागतं आता जास्त असं गोड गोड नको वाटतं.
ह्याच्यावरून टाक.
असं नसतं काय आता. हे सगळं खाली चिपकून जातं.
बस.
हिरव्या मिरचीचा रस्सा, हिरव्या मिरचीचा रस्सा रे रस्सा रस्सा
चला.
छान लागतंय का?
रस्सा. बाबा बाबा.
अरे, कसं आहे?
छान.
असं खाली असं.
आम्ही मस्तपैकी पार्टी चालली आमची पाणीपुरीची. या पार्टी करायला. चेस.
बस ते मला.
का तिखट लागते?
चेस.
बागे.
चेस कर, हा कर.
असं कर, असं कर बाबा, बाबा असं कर. असं इथून काढ की, असं व्हिडिओ असं कर.
चेस.
नको.
तर आम्ही सगळेजण पार्टी करतोय, मस्तपैकी खातोय. रोहिणी आहे, मी आहे, मम्मी आहे, मुलं आहेत सगळेजण. तर आम्ही खातोय. तर स्नेहा कुठे याच्यामध्ये? तर स्नेहा गेली होती दवाखान्याला, बाळाला घेऊन दवाखान्यात गेली होती. ते बाळाचा कान खाजवतोय त्याच्यामुळे ती काय आली नव्हती. आता म्हणताल स्नेहाला सोडून पार्टी करतोय का काय? तर ती खूप वेळ झालं गेली होती, ती आलीच नव्हती. तर रोहिणीला जायचं होतं म्हणून आम्ही खायला लागलो. तर त्यांना आम्ही पाणीपुरी ठेवणार होतो, पण मुलांनी खाऊन घेतली. तर चला जाऊ द्या, आता मस्तपैकी पार्टी वगैरे चाललेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.